महत्वाची बातमी समोर येते. शेतकरी आणि दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी बच्चू कडूंचं सध्या आंदोलन आहे. संभाजीनगरच्या दूध डेअरी सिग्नलवर हे आंदोलन सुरू आहे. एमआयएमचे imtiyaz jaleel ही यात सहभागी होणार आहेत. काँग्रेसचे खासदार kalyan kale सुद्धा या आंदोलनात सहभागी होणार असल्याचं कळत आहे आणि त्यामुळे पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, या आंदोलनासंदर्भात काय अधिकचे अपडेट्स आपल्याला मिळतात?
दीपाली, आंदोलन सुरू व्हायला आणखी वेळ आहे, कारण bacchu kadu हे आधी अमरावतीला आंदोलन करतील, त्यानंतर ते संभाजीनगरला पोहोचणार आहे. मात्र ज्या पद्धतीने राज्यभरात हे आज चक्काजाम आंदोलन केले जाणार आहे, त्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील हे चक्काजाम आंदोलन होणार आहे. थोडं जर सांगायला गेलो तर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा दिव्यांगांचे प्रश्न असतील, त्या सगळ्या मुद्द्यांवरून bacchu kadu हे आक्रमक होणार आहे आणि राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात हे चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. मग त्यात अनेक नेते विरोधी पक्षाचे ते देखील सहभागी होण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये imtiyaz jaleel हे या आंदोलनात सहभागी होणार आहे, काँग्रेसचे खासदार kalyan kale सहभागी होणार आहे. अनेक नेत्यांनी जे आहे तर पाठिंबा या आंदोलनाला दिलेला आहे. जी माहिती मिळते या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात सकाळपासून जे आहे तर कार्यकर्त्यांची धरपकड देखील पोलिसांनी अनेक ठिकाणी आंदोलकांना नोटिसा देखील देण्यात आलेल्या आहे. कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जे आहे तर पोलिसांकडून काळजी घेतली जाते. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात हे आंदोलन होणार आहे आणि आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागे पोलिसांचा बंदोबस्त जे आहे तर सकाळपासून या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होणार आहे, स्वतः bacchu kadu देखील या ठिकाणी सहभागी होणार आहे. त्यामुळे मोठा पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाते. विशेष म्हणजे या मार्गावरील सकाळी 9 वाजेपासून जे आहे तर वाहतूक देखील बंद केले करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. मात्र अजून आंदोलनाला वेळ आहे, त्यामुळे वाहतूक सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र काही वेळाने हे रस्ते देखील बंद केले जाणार आहे. अशीच परिस्थिती राज्यातील अनेक भागात आपल्याला पाहायला मिळते. आंदोलन हे जे आहे तर बच्चू कडूंचं जर आपण बघितलं तर अनेकदा आक्रमकपणे हे आंदोलन असतं, त्यामुळे ही काळजी पोलीस घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि राज्यभरात अनेक ठिकाणी आज हा चक्काजाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. दीपाली.
निश्चितच या आंदोलनावर आपलं लक्ष असेल. धन्यवाद मोहसिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.